नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि तुम्हा सर्वांचं बिंधास्त बोल ह्या युट्यूब चॅनेलवरती हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. तर मंडळी, आजची व्हिडिओ थंबनेल बघून तुमच्या ध्यानातच आलं असेल. मंडळी, मी काल एक व्हिडिओ बनवली, त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला मी सांगितलेलं की मी तुमच्यासाठी, खरं म्हणजे फक्त तुमच्यासाठी, ज्या लोकांना दारू प्यायची सवय संपतच नाही किंवा सुटू शकत नाही किंवा सोडायचे पण हळूहळू सवय सोडायचे, अशा लोकांसाठी मी ही व्हिडिओ फक्त बनवलेली आहे मंडळी. कारण विषय बघा कसा आहे, ज्या लोकांना प्यायची सवय त्या लोकांना दारू परवडत नाही. आणि आता पुणे, मुंबई आणि अशा भरपूर जिल्ह्यातनी असा प्रकार चाललाय, इंग्लिश दारू विकली जाते. तर मंडळी बघा विषय कसा आहे, डुप्लिकेट दारूपासून वाचायचं म्हणलं तर पैसे जास्त देऊन इंग्लिश दारू प्यावी लागते. तर इंग्लिश दारू प्यायला जरी दुकानात गेला तुम्ही, तुमचं बजेट कमी असलं तर तुम्हाला वाईनशॉपवाला स्वतः म्हणतो काय की 150 वाली क्वार्टर आहे ना भाई, 40 वाले 100 वाले घे बिंदास, फुल नशा टाईट नशा. त्या दारूपासून माणसाच्या शरीराला एवढी हानी होती की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर आजचा आपला महत्वाचा मुद्दा आणि व्हिडिओ म्हणजे काय बघा, माणसाला बजेटमध्ये कोणती दारू स्वस्त पडेल आणि आपल्या शरीराला पण त्रास नाही होणार आणि ती दारू कितपर्यंत प्यायची. त्यामुळं कोणत्याही दारूमुळे त्रास न होण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर कसं असतं बघा, अर्धवट माहिती धोकादायक असते, त्यामुळं माहिती पूर्ण घ्या. दुसरा पण एक शब्द आहे मंडळी, अर्धवट ज्ञान धोकादायक असतं, हे ध्यानात ठेवा. तर मंडळी, सगळ्यात पहिला ब्रँड म्हणलं स्वस्त आणि मस्त, आला विषय देशीवर बघा, देशी क्वार्टर, त्यात दारू कोणती, ब्रँड कोणता हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. मंडळी, देशीमध्ये जर तुम्हाला सगळ्यात चांगली दारू जर घ्यायची म्हणलं आत्ता तरी सुद्धा उपलब्ध आहे. मुंबई, पुणे अशा भरपूर ठिकाणी आणि भरपूर बार मध्ये सुद्धा भेटते, सगळ्याच बार मध्ये भेटते असे नाही. मंडळी, देशीमध्ये जर तुम्हाला आत्ता घ्यायचं म्हटलं तर GM, ते रेटरेची दारू नाही, GM हा ब्रँड आत्ता सर्वात टॉपला चाललेला आहे. ते पण बघा, जे जुनी लोक पिणारे आहेत ना, जी लोक सुरुवातीला घरी बनवलेली हातभट्टी जी गलासानं पेलेली लोक आहेत, ती लोक सुद्धा आता GM दारू पितात. ती दारू का पितात सांगतो तुम्हाला. कमी प्रमाणात केमिकलचा वापर सुद्धा केला जातो. केमिकल असतं, मी म्हणत नाही की केमिकल काहीच नाही त्या दारूत, केमिकल असतं, फक्त प्रमाण कमी असतं. मंडळी बघा विषय कसा आहे, तुम्ही जर ती दारू घेत असाल तर मंडळी करायचं काय सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम संध्याकाळचे घेत असाल सगळ्यात अतिउत्तम पर्याय. दिवसाचे जरा नादाला लागत नसला तरी चांगलं आपलं कामधंदा करणे सगळं ओके मध्ये संध्याकाळची घ्यायची. घ्यायची कशी बघा, जेव्हा तुम्ही अड्ड्यावरती दारू घ्यायला जाता तेव्हा करायचं काय बघा, सुरुवातीला आत्ता तुम्ही गेल्यावर काय करता, 90 घेता, त्यानंतर वाईज 10-15 मिनिटं थांबता किंवा तासभर थांबता किंवा अर्धा तास असेल, त्याच्यानंतर परत 90 घेता, त्यानंतर परत 90, परत 90. असं नाही करायचं. सगळ्यात डायरेक्ट जायचं, दुकानात जायचं, क्वार्टर घ्यायची मंडळी, डायरेक्ट एक क्वार्टर घ्यायची, एक 90 मारायची. एक 90 मारली की तिथनं उठून आपलं निघून यायचं. त्याच्यानंतर परत ती 90 कमीत कमी 15 मिनिटाच्या आत मारायची. का मारायची सांगतो. तुम्ही पहिली 90 मारलेली असते, त्यानंतर तुम्ही अर्धा तास घालवला तर ती पहिल्या 90ची तुमची नशा पूर्ण उतरते. त्यानंतर तुम्ही परत जी दुसरी 90 पेलेली असते त्या 90ची नशा तुमच्या थोडीशी डोक्यात राहणार आणि जी पहिली नशा झालेली असती ती तुमची कवाच विजून खाक झालेली असते, कारण दिवसभर कष्ट केलेलं असतं, त्यात ती पूर्ण विषय एंड होईल. त्यामुळे बघा करायचं कसं, 15 मिनिटानंतर अजून 90 मारली की तुमची झाली एक क्वार्टर. एक क्वार्टर झाली की आपलं सरळ दुरीत घरी जायचं. घरी गेला पाच 5 मिनिटं 10 मिनिटं इकडं तिकडं करायचं, त्यानंतर डायरेक्ट जेवण करायचं. माणूस ओके, तुम्हाला त्रास बी होणार नाही. दुसरी गोष्ट झोप पण चांगली लागणार आणि तिसरी गोष्ट आपलं शरीर सगळ्यात चांगलं राहणार. त्यामुळं हा पर्याय सगळ्यात योग्य आहे. हा झाला पहिला ब्रँड. आता ब्रँड नंबर 2. आता दुसरा ब्रँड म्हणलं तर आता बघा तुम्हाला सांगतो, ही दारू सगळीकडेच भेटते, प्रत्येक वाईन शॉप मध्ये भेटते, फक्त पिणारे कमी आहेत. का तर दारू जराशी वास मारते म्हणून. कारण एक विचार करा बघा, डॉक्टरचं जेव्हा आपण आजारी पडले औषध घेतो, ते औषध गोड असतं का कडू असतं? कडू औषध खाल्ल्याशिवाय माणूस बरा होत नाही. तसाच हा सुद्धा एक नियम आहे. जी गोष्ट चांगली असते त्या गोष्टीचं सगळ्यात घाण वास येतो, हे सुद्धा ध्यानात ठेवा. तर मंडळी नंबर 2 ला आपण ब्रँड घेऊन आलेलो आहोत सावंतवाडी. तर सावंतवाडी ब्रँड तुम्हाला सांगतो, हा ब्रँड आहे ना, तुम्ही लईत लई 3 नाईन्ट्या एका दिवसात पिऊ शकता किंवा संध्याकाळचं बाबा तुम्ही बसलाय घ्यायला आत्ता 90, 15 मिनिटं 90 किंवा 15 मिनिटं 90, 3 नाईन्टीच्या वर प्यायची नाही. ती दारू सुद्धा केमिकल मुक्त आहे, त्यात सुद्धा केमिकल आहे पण थोड्या प्रमाणात आहे, ते आपल्या शरीराला काहीच करू शकत नाही एवढं त्यात केमिकल आहे. जसं आपल्या घरातलं मच्छर मरतात, आपण ते म्हणतो ना मॉर्टिन जे लावतो, त्या मॉर्टिन जसं आपल्या शरीराला काय होत नाही तसंच त्यातल्या केमिकलनं आपल्या शरीराला काय होत नाही. तर मंडळी सावंतवाडी हा ब्रँड सुद्धा खरंच चांगला ब्रँड आहे, पण ह्यो ब्रँड वापरायचा कसा मी तुम्हाला सांगतो. ब्रँड वापरताना सगळ्यात पहिल्यांदा आधी 90 घेतली की त्याच्यानंतर अर्ध्या तासानं 90 घ्यायची मंडळी. बघा जेव्हा तुम्ही 1.5 घेणार आहे तेव्हा, एक घेणार असेल तर पहिल्यांदा मी सांगितले तसंच प्रोसेस करा, काही बदल नाही.
पण दीड घ्यायची असेल तर अर्ध्या तासानं 90 घ्या, त्यानंतर तिसरी जी 90 घेणार आहे तुम्ही ती अजून अर्ध्या तासानं घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही झाले की आपलं दुरी जेवाय बसा, जेवण करून फ्रेश, अशा पद्धतीत ही दारू घ्यायची मंडळी। तर बघा विषय कसा आहे, त्यामुळं तुम्हाला जेवण बी चांगलं जाणार, झोप चांगली लागणार आणि सकाळी उठल्यावर डोकं धरणार नाही, त्रास होणार नाही, असा विषय होणार। मग आपल्या खिशाला सुद्धा ती परवडती। आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लिश प्यायचा विषयच येत नाही। तर मंडळी, आता इंग्लिश मध्ये जर आपण ब्रँड मारला तर इंग्लिश मध्ये असा लफडा होतोय की भरपूर मी अभ्यास भरपूर केला, भरपूर सर्च केलं, भरपूर जणांना विचारलं सुद्धा, पण इंग्लिश मध्ये असा कुठलाच ब्रँड नाही जो रमला मार देऊ शकतो। मंडळी, उपाय एकच, उपाय काय, जर इंग्लिशच प्यायचे असेल तर आपलं रोज एकच पॅक प्यायचा आणि शांत बसायचं, ते पण जेवायच्या आधी 10 मिनिटं पॅक मारायचा, डोक्यात तार आली जेवायचं आराम करायचा। पण ह्यानं होणार काय, ज्या लोकांना सवय आहे त्या लोकांना एकदम ही सवय होणार नाही। काय होणार बघा, त्या माणसानं जर ती घेतलं, जेवायच्या आधी घेतलं, जेवल्यानंतर परत माणसाला त्या जाग्यावर उतरते, उतरल्यानंतर तो माणूस जेव्हा झोपायला जाईल तेव्हा त्या माणसाला लवकर झोप येणार नाही। 11, 12, 1, 2 असा टायमिंग होणार झोपला, मग त्या माणसाला लईत लई 2-3 तास झोप लागणार, परत सकाळचं उठणार, परत ती प्यायचं लगेच। अशा माणसांना ही ब्रँड प्यायचं म्हणलं तरी मी सांगतो कसं प्यायचं। सुरुवात करायची एका क्वार्टर पासून, एक क्वार्टर पिला त्यानंतर कसं करायचं, करताना विषय काय घ्यायचा बघा, सरळ आपलं एक क्वार्टर घ्यायची, पण ते एक क्वार्टर तुम्हाला भेटणार किती आत्ता 220 रुपयाला। ती क्वार्टर घेतल्यानंतर 90 मारायची, तिथं मारायची नाही, आपलं गेल्यावर जेवायच्या आधी जवळजवळ एक तासभर आधी 90 मारायची, त्याच्यानंतर अर्ध्या तासानं राहिलेली 90 मारायची आणि आपलं जेवायचं झोपायचं, काही त्रास होणार नाही। पण हळूहळू हळूहळू ते प्रमाण कमी करत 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 90 वर आणायचं। 90 वर तुम्ही थांबला की तुम्हाला ती सवय लागून जाणार शरीराला आणि त्यानंतर तुम्हाला झोप पण चांगली लागणार, तुमची तब्येत सुद्धा चांगली होणार आणि पोट भरून जेवण जाणार आणि ते जेवण तुम्ही खाल्लेलं ते अंगी सुद्धा लागणार। एवढा विषय आणि एवढी ताकद रम मध्ये आहे मंडळी। त्यामुळं कोणती दारू प्यायची ही शेवट म्हणजे तुमच्याच हातात आहे, पण ती प्यायची किती ही लिमिट सुद्धा तुमच्याच हातात आहे। नाहीतर आपलं मी म्हणलंय म्हणून गजगजीत घ्यायचे गजगजीत प्यायचे असं नको, लिमिटेड मध्ये घ्या आणि लिमिटेड मध्ये राहा आणि आपलं शरीर पण चांगलं राहतं। मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। आपली आजची व्हिडिओ कशी तुम्हाला वाटली खरंच कमेंटमध्ये सांगा। धन्यवाद।